नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कोड्याचा मळा तासगाव येथे आणि 9 तारखेला मैदान आयोजित करण्यात आलंय भव्य दिव्य आणि मैदानाची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर कशा पद्धतीने तयारी झाली ते आपण जाणून घेणार आहोत. आयोजक टीम मधले काही मेंबर आहेत आपल्यासमोर. दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं पहिले.
नमस्कार, मी संकेत कचरे.
प्रेक्षकांचं महत्वाचा प्रश्न असतो, लाईव्हचं कशा पद्धतीने नियोजन असणार? लाईव्ह हे प्रेक्षकांना घर बसल्या क्लिअर दिसावं आणि लाईव्हचं जे सर्व मॅनेजमेंट बघतात दादा आहेत. दादा, कशा पद्धतीने लाईव्हचं असणार आहे काय?
तर सुरुवातीला जेव्हापासून सकाळपासून जी स्पर्धा चालू होणार आहे ते चालू झाल्यापासून ते स्पर्धा संपेपर्यंत आपल्याला जे लाईव्ह दिसणार आहे ते लाईव्ह आपल्या चंद्रादादा पाटील यांच्या यूट्यूब चॅनलवर दिसणार आहे. त्याचबरोबर चंद्रादादांच्या इंस्टाग्राम चॅनलवर दिसणार आहे, म्हणजे इंस्टाग्रामची ID आहे त्याच्यावरती एक दिसणार आहे आणि चंद्रादादांची फेसबुकचं एक पेज आहे आणि चंद्रादादांचं फेसबुकचं एक अकाउंट आहे. अशा चार माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला हे जे काय लाईव्ह आहे ते सगळं दिसणार आहे. आपल्याला त्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर युट्यूबला आपल्याला तीन वेगवेगळ्या लिंक्स असणार आहेत. म्हणजे इकडं आपलं जे पट्टा पद्धतीचं मैदान आहे त्याची एक वेगळी लिंक असणार आहे, जनरल पद्धतीचं जे मैदान आहे त्याची एक वेगळी लिंक असणार आहे आणि श्वानचं जे एक आपण मैदान घेतले त्याची एक आपली वेगळी लिंक असणार आहे. अशा युट्यूबला तीन लिंक असणार आहेत. प्रेक्षकांना जी लिंक बघायची आहे किंवा जे मैदान बघायचं आहे ते आपण स्वतः प्रेक्षक बघू शकतात. दुसऱ्या बाजूला आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकवर जे लाईव्ह दाखवणार आहे ते ज्यावेळी जे मैदान चालू असेल, म्हणजे जर पट्टा पद्धतीचं चालू असेल तर पट्टा पद्धतीचं दिसणार आहे, जनरलचं चालू असेल तर त्यावेळी ते जनरलचं दिसणार आहे आणि श्वानचं चालू असलं तर श्वानचं दिसणार आहे. अशा पद्धतीनं साधारणतः लाईव्हचं नियोजन आहे. इथं जे प्रेक्षक येऊ शकणार नाही, जे काही राज्याच्या बाहेरचे असतील किंवा लांब कुठेतरी असतील, त्यांना कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने लाईव्ह दिसेल ह्याची संपूर्ण काळजी टीमनं, चंद्रादादांनी स्वतः आणि सगळ्या आयोजकांनी घेतलेली आहे. शिवसेनेच्या माध्यमातून हे मैदान अतिशय भव्य आणि दिव्य आहे, सगळं चांगलं नियोजन झालेलं आहे. आता आज 90 ते 75% सगळी तयारी झालेली आहे. प्रेक्षक गॅलरी असेल, स्टेज असेल, बाकी साऊंडचं सगळं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी.
अच्छा,
आता स्क्रीन पण लावायची सुरू आहे, आज स्क्रीन लावून होईल.
स्क्रीन पण समोर लावणार आहे का? बर,
तर अशा पद्धतीने 3 स्क्रीन असणार आहेत.
अच्छा,
नियोजन अतिशय सुंदर आहे. सगळ्यांनी इथे येऊन तर लाभ घ्याच आणि शर्यत बघाच, परंतु लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला एकदम अतिशय इथं असल्यासारखी शर्यत बघायला मिळणार आहे, एवढंच आमचं नियोजन आहे. धन्यवाद.
लाईव्ह एकदम जबरदस्त क्लिअर दिसणार.
जबरदस्त, अगदी क्लिअर, जबरदस्त लाईव्ह असणार आहे.
हा,
त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. प्रेक्षकांना चांगली सोय आपण देणार आहे.
बर. फाटी वगैरे रोलिंगचं काम चालू आहे आता, ते कशा पद्धतीने सुरू आहे? सर्व आता फाटीचं अंतिम टप्प्यात काम चालू
अंतिम टप्प्यातलं सगळ्या फाट्या पाडून झालेले आहे, सगळं आहे. आता पाणी मारून रोलिंग करायचं तेवढं काम चाललंय.
आहे. हा.
आज आणि उद्या ते काम होईल. म्हणजे बैलांना पळायला सुद्धा कुठं काय अडचण येणार नाही, दगड नाही येत मध्ये, अगदी कटनाचं रान आहे.
हम्म.
कटनाच्या रानावर अजून रोलर मारून बैलांना कुठं अडचण येऊ नये ह्याचीच काळजी आपल्या चंद्रादादांकडनं आणि आपल्या टीमकडनं घेतली जाते. त्यामुळं सगळ्या बैलांना कसं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने न्याय देऊन गोवंश संवर्धन कसं करता येईल एवढंच आपल्या चंद्रादादांचं लक्ष आहे आणि ते साध्य करण्यासाठी चंद्रादादा जीवाचं रान करतायत, त्याला आपण सगळ्यांनी समर्थन करावे एवढीच माझी इच्छा आहे.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, सध्या फाटीचं रोलिंगचं काम सुरू आहे, पाहू शकता आपण. या बाजूला स्टेज आहे. आणि हे गॅलरी प्रेक्षकांसाठी केलेले आहे भव्य दिव्य अशी. विशेष म्हणजे शेवट पण बॅरिकेटिंग आहे, पाहू शकता आपण. सर्वत्र इथून सुट्टी आहे तिथपर्यंत बॅरिकेड. फाटी बघू शकता. एकूण फाट्या किती आहेत मोजते, 1 2 3, ही चौथी फाटी, पाचवी, 6, 7, ही आठवी, 9, 10 आणि 11. टोटली 11 फाटे आहेत बघा. आणि गॅलरी पाहू शकता, संपूर्णरित्या गॅलरी आहे शेवटपर्यंत. आता सर्व फाटीवरती पाणी टाकण्याचं काम चालू आहे आणि त्यावरती परत रोलर फिरवण्यात येतोय. तिची जागा पाहू शकता आपण. या साईडला जो पट्टा आहे ते संपूर्ण जनरल पद्धतीच्या स्पर्धेचा आहे, म्हणजे आरत परतच्या स्पर्धेचा आहे. आणि तिथे पण गॅलरी केलेली आहे, पूर्ण तयारी सुरू आहे. इथे गॅलरी वगैरे केलेली आहे संपूर्ण प्रेक्षकांना बसण्यासाठी. पलीकडच्या साईडला पण एक गॅलरी आहे. श्वान शर्यतीचं ग्राउंड पाहू शकता मित्रांनो, तिथे पण पूर्णरित्या गॅलरी केलेली आहे प्रेक्षकांना बसण्यासाठी. जनरलच्या मैदानाच्या शेजारीच ही श्वान शर्यतीची स्पर्धा होणार आहे.